नमस्कार मंडळी, माझं नाव दीपाली पाटील आणि मी तुम्हा सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज आम्ही आलो आहोत ulhasnagar तालुक्यातील शहाड येथील बिर्ला विठ्ठल मंदिरात. हे मंदिर kalyan शहरापासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर आहे. शहाड रेल्वे स्थानकापासून या मंदिराकडे येण्यासाठी ऑटो रिक्षा अवेलेबल असतात. या मंदिरात मुख्य मंदिर म्हणजेच विठ्ठल रुक्माईला असून बाजूलाच गणपती यांना समर्पित आहे आणि त्याच्याच साईडला तुम्हाला छान असं बसायला रम्य असं वातावरण म्हणजे हिरवंगार गार्डनसारखं दिसेल. सो ह्यापुढे तुम्हाला मी सगळे व्यवस्थित एक एक व्ह्यू तुम्ही पाहू शकता आणि किती सुंदर सुरेख असं नक्षीकाम आहे आणि खूप छान असं प्रसन्न करणारं हे मंदिर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये तुम्हाला विविध संत आणि देवांच्या छान अशा मूर्ती कोरीव कामात दिसतील. छान असं मंदिर, हे मंदिर खूप छान आहे आणि इथे प्रवेशद्वार वगैरे खूप सुंदर असं काम केलेलं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात बसल्यावरती खूप प्रसन्न वाटतं आणि जेव्हा दर्शनाला जाता तेव्हा खूप सुरेख वाटतं. जुलै महिन्यात आषाढी एकादशीला इथं छान असं डेकोरेशन असतं, छान उत्सव असतो आणि खूप थाटामाटात हे मंदिर सजवलेलं असतं आणि आषाढी एकादशीमुळे छान असं मंदिराला नवीनच शोभा येत असते आणि भक्ती भावनेने लोक फार इथं गर्दी करत असतात आणि लोकांचा इथं खूप छान असा प्रतिसाद असतो मंदिरात. व हे विठ्ठल मंदिर शहाडमधील एक लोकप्रिय तीर्थस्थान आहे. येथील शांत आणि मनमोहक वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी खूप लोक इथं भेट देत असतात आणि येथील वातावरण खूप छान आणि खूप सुरेख आहे. मी पर्सनली इथं जाऊन हे वातावरण एन्जॉय केलं आणि मला फार आवडलं. आणि तुम्ही जर फॅमिलीसोबत इथं जाण्याचा विचार करत असाल तर हे मंदिर फारच उत्तम आहे. या मंदिरात अनेक मोठमोठे चित्रपटांचे शूटिंग देखील झाले आहे, जसं तेरे नाम वगैरे सगळे असे छान छान जे मूवीज आहेत त्या चित्रपटांची शूटिंग ह्या मंदिरात देखील झाली आहे. या मंदिराच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराज उद्यान देखील आहे आणि उद्यान अतिशय छान व सुरेख आहे. जर तुम्ही मंदिराला भेट द्याल तर उद्यानात नक्कीच जा. मी उद्यानात काही गेले नाही तर मी तुम्हाला उद्यानाचा व्हिडिओ वगैरे काही दाखवू शकत नाही. सो हे जे आहे हे मिस्टर मिसेस बिर्ला आहे, ज्यांनी हे मंदिर स्थापन केले आहे आणि यांच्यामुळेच हे मंदिर स्थापन झाले आहे. हे खूप मोठे उद्योजक दाम्पत्य होते आणि छान असं ह्या मंदिराचं तुम्ही मुख्य प्रवेशद्वार पाहू शकता. आणि हा मंदिराचा व्ह्यू, हा जेव्हा आपण सुरुवातीला आत जातो तर हे मुख्य प्रवेशद्वार आहे.
इथे खूप छान असं हिरवळ आणि रम्य वातावरण आहे आणि आम्ही इथं गेल्यावर फार एन्जॉय केला, कारण खूप सुंदर आणि असं हे वातावरण आम्हाला पाहायला मिळालं. हा जो मेन रस्ता आहे हा आपल्याला मंदिराच्या वरती म्हणजेच मंदिराच्या गाभाऱ्याकडे नेतो आणि मंदिराच्याच खाली असे पूजेवाले असे छोटे छोटे छान असे स्टॉल लागलेले असतात, जिथे ते नारळ फूल वगैरे देतात. आणि हा रस्ता खूप छान असा आणि म्हणजे खूप म्हणजे खूपच सुंदर असं हे वातावरण आणि हा रस्ता खूप छान वाटला आम्हाला. आणि अशा प्रकारे हे जे आहे हे आपण खालून वरती जाण्याचा हा मार्ग आहे. त्यानंतर आम्ही निघालो परत घरासाठी आणि आम्ही गेलो होतो अवघ्या 30 मिनिटात birlamandir आणि नंतर आम्ही छान असा नाश्ता केला, चहा एन्जॉय केला. Thank you for watching.